एक तरी ओवी अनुभवावी. भाग दुसरा. देवा तूची गणेशू, सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्तीदासू अवधारिजो. भावार्थ दीपिका अर्थात श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या पहिल्याच ओवीत वर्णन केलेल्या परब्रह्माचे स्वरूप ज्ञानेश्वरांनी श्री गणेशामध्ये पाहिले. त्यांचा हा गणेश ओंकाररूप आहे. ते म्हणतात, देवा तूच प्रत्यक्ष गणेशरूप आहेस. सर्व विद्यांचा तू अधिपती असल्याकारणाने त्यातील विविध अर्थांचा प्रकाश तुझ्यामुळेच पडला आहे. यानंतर पुढे पंधरा वीस ओव्यांपर्यंत ज्ञानेश्वरांनी या ओंकाररूप गणेशाचेच वर्णन केले आहे. ही शब्दब्रह्माची वाङ्मयीन मूर्ती आहे. या गणपतीस सहा हात असून त्यात सहा दर्शने आहेत. शब्दब्रह्म वेद हेच या गणपतीचे रेखीव शरीर आहे. नाना प्रकारच्या स्मृती म्हणजे त्याचे अवयव आहेत. अठरा महापुराणे म्हणजे त्याच्या अंगावरील जडावाची विविध लेणी आहेत. या अलंकारातील रत्ने म्हणजे प्रमेय आहेत. कवितेतील चातुर्याने केलेली शब्दरचना म्हणजे या गणेशाचे विचित्र वर्णाचे वस्त्र आहे. पद्यरचनेतील शास्त्र हे या वस्त्रातून झळकणारे तेज आहे. काव्य आणि नाटके यांच्याप्रमाणे कानास आल्हाद देणारी योजना गणेशाच्या चरणातील पैंजण आहेत. अशी अनेक रत्ने एकत्र करून एक रत्नमाला जणू तयार झालेली दिसते. शास्त्रांच्या परस्परविरोधी तत्वांचे प्रतीक म्हणजे याच्या हातातील आयुधे आहेत. तर्कशास्त्र परशु, नीतिशास्त्र अंकुश आणि अत्यंत मधुर रसाने भरलेला वेदांत म्हणजे मोदक होय. एका हातात गणपतीने तुटका दात घेतला आहे. वार्तिकांनी खंडित केलेल्या बौद्ध मताचा तो संकेत असावा. साक्षात्कारापासून होणारे महासुख हे गणपतीच्या शुंडादंडरूपाने शोभत आहे. सुसंवाद हा गजाननाचा एकदंत आहे. याचे नेत्र बारीक व उन्मेषदर्शक आहेत. पूर्वमीमांसा व उत्तरमीमांसा हे याचे दोन कान आहेत. याच्या गंडस्थलातून स्रवणाऱ्या मदाचा आस्वाद घेण्यासाठी मुनिरूप अमर येथे आनंदाने विहार करीत आहेत. अकार म्हणजे चरणद्वय, उकार म्हणजे विशाल उदर आणि मकार म्हणजे मस्तक असे हे सांगरूप ज्ञानेश्वरांनी उभे केले आहे.